शिरोळ तालुक्यातील ऐतिहासिक पुरातन कोपेश्वर मंदिरात सोनल शहा यांनी भेट देऊन जागृत कोपेश्वर देवाची मनोभावे दर्शन घेतले. केंद्रीयमंत्री अमित शहा यांच्या पत्नी सोनल शहा यांनी आज गुरुवारी श्री क्षेत्र खिद्रापूर मंदिरास अचानक भेट दिली. त्यावेळी श्रींचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्या हस्ते भगवान शंकराची आरती करण्यात आली. सदर या भागास दिलेली भेट खाजगी कौटुंबिक असल्याचं समजते. त्यानंतर कोपेश्वर मंदिरात भगवान शंकराची आरती करून दर्शन घेतलं. त्यावेळी मंदिराचे पुजारी गणेश जोशी, रमेश जोशी, देवांग कुलकर्णी यांनी विधिवत पूजा केली व त्यांना प्रसाद दिले. तर मंदिराचे अभ्यासक शशांक चौथे यांनी मंदिराविषयी माहिती सांगितली. यावेळी गावातील ओम गुरव, सामाजिक कार्यकर्ते दयानंद खानोरे, ग्रामपंचायत सदस्य इर्शाद मुजावर, सोपान मोरे, दीपक पोद्दार, अशफाक ढालाईत, ग्रामसेवक, तलाठी, पोलीस पाटील व ग्रामपंचायत पदाधिकारी तसेच शासकीय अधिकारी उपस्थित होते.